खरं तर या जगातील प्रत्येक माणूस हा कुठल्या ना कुठल्या कारणाने दुःखी असतो. खरं तर दुःख गरिबीचंही दुःख असू शकतं, दुःख बेरोजगारीचं असू शकतं, त्याचबरोबर जीवनात अनंत अडचणीमुळे सुद्धा माणूस दुःख भोगत असतो. परंतु भगवान बुद्ध म्हणतात की जगातलं हे दुःख आहे, हे दुःख कुठल्या तरी कारणाने होत असतं. खरं तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला अप्रिय माणसं भेटली तर दुःख होतं, प्रिय माणसाचा वियोग हा दुःखाकडे नेतो. एखादा मित्र कधी काळचा मित्र असलेला शत्रू झाल्यावर त्याला पाहिल्यावर दुःख होतं. त्याचबरोबर आपल्या मनासारख्या जर कुठल्याही गोष्टी झाल्या नाही तर दुःख होतं, कारण दुःख हे तृष्णेने होत असतं. मग त्यात भवतृष्णा, विभवतृष्णा आणि कामतृष्णा या तीन तृष्णांनी माणसाला दुःख होतं. आणि ह्या तृष्णा जर आपल्या जीवनातून नष्ट झाल्या तर माणूस सुखी होतो, हे भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. तृष्णा म्हणजे एक प्रकारची आसक्ती, एक प्रकारचं हावरटपणा, एक प्रकारचा हवा हवेसापणा असतो आणि यामुळं माणूस दुःखी होतो. ही त्या दुःखाची कारणं आहेत. पण दुःख दूरही होऊ शकतं, त्याला कारण भगवान बुद्धांनी सांगितलेला आर्य अष्टांग मार्ग आहे. आर्य अष्टांग मार्गामध्ये सम्यक दृष्टी, संकल्प संकल्प, सम्यक स्मृती, सम्यक व्यायाम अशा आठ प्रकारे जर माणूस जीवन जगू लागला तर तो दुःखावर मात करू शकतो आणि सुखी होतो, असं भगवान बुद्धाने सांगितलेलं आहे. म्हणजेच चार आर्य सत्य हे भगवान बुद्धाने सांगितलेला पहिला उपदेश आहे. आणि प्रत्येक माणसाने या दुःखमुक्तीच्या मार्गाकडे जायला शिकलं पाहिजे आणि दुःख कशाने होतं ते कारण शोधा आणि त्यावर मात करा, म्हणजे तुम्ही दुःखमुक्त व्हाल असे तथागत सांगतात. म्हणूनच चार सत्य चार आर्य सत्य हा बौद्ध धर्माचा मूलभूत असा पाया आहे. आणि मग त्यावरील विचार म्हणजे सुखमार्गाकडे नेणारे मार्ग म्हणजे इमारत आहे. म्हणून दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख दूर होऊ शकतं आणि दुःख आर्य अष्टांगिक मार्गाने दुःख हो दूर होऊ शकतं असं तथागत भगवान बुद्धाचं लोकांना सांगणं आहे. त्याप्रमाणे आपण जर वागलं तर निश्चित कुठल्याही धर्म जाती धर्माचा माणूस सुखी होऊ शकतो असं भगवान बुद्ध सांगतात.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.